सर नमस्कार, कोणतं गाव?
येस.
निरगुडसर. कोण होईल अं, खासदार?
खासदार तर अमोल कोल्हे होईल ना. काम चांगलं आहे, नवीन कर्तृत्व आहे, अ- अभ्यासू व्यक्ती आहे आणि सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी चांगल्या पद्धतीने मांडले. आम्ही शेतकरी आहेत, आमचं दोन दोन वर्ष सोयाबीन घरात पडले, त्याची जर कोणी दखलच घेत नाही, हे निवडून आले की पळाले, निवडून आले की पळाले. आमच्या शेतकऱ्यांचं काय? दूध अं, माझ्याकडे दूध आहे आज, माझं पन्नास लिटर दूध आहे, दुधाला भाव आहे पंचवीस रुपये, पुढं जाते पन्नास पंचावन्न रुपये. आमची पण पोरं आहेत ना खाणारी, पुढं ते घेतात ना विकत. याचं काय? आणि याच त्याच्यात पाणी चालून मलई काढून सगळं त्यांना भाव पन्नास रुपये, शेतकऱ्यालाच का पंचवीस रुपये भाव? शेतकऱ्याला भाव पण मिळालाच पाहिजे ना.
तुमचंच दूध फक्त पॅकिंग करून पन्नास नाही विकणार.
हो, पन्नास आहे, पंचावन्न आहे, साठ आहे, आहे का नाही पुढं? <laughs> आणि आम्हाला पंचवीस रुपये. हं? आमच्याकडून तीस डिग्रीचं घ्यायचं, ते जर पॅकिंगचं घरी नेलं, असं जर फरशी ओतलं तर ते पाण्या सारखं कुणीकडे निघते आणि घरचं ओतून बघा त्याच्यात काय आहे का नाही.
मंत्री काय करतात?
नाही, मंत्र्यांचं काम चांगलं आहे.
ते मंत्री आता ठीक आहे, कोल्हेंचा विरोधच करणार.
विरोध जरी केला तरी पण आता मग खासदार केला ते राहतील, आमदार केला हे राहतील, बदल तर हवाच ना थोडाफार.
तर मला सांगा, वळसे पाटलांनी जी भूमिका घेतली अजित पवारांसोबत जायची, कितपत पट
हं. नाही, ती थोडी चुकीची आहे. काय होतं आता सर्व शेतकरी लोक, सर्वसामान्य माणसांनी मतं दिली, त्यांना त्यांनी संपर्कात नाही घेतलेलं ना. <laughs>
किती मतदान होऊ शकतं निरगुडसर गावातून कोल्हेंना?
नाही, निरगुडसर मधून आमचं चांगलंच होईल.
प्लस राहील फिफ्टी पेक्षा.
हो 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 परंतु लोक नाराजच आहेत ना, थोडे नाराज आहेतच ना. साहेबांनी पक्ष फोडला किंवा काय केला.
निरगुडसर कोण होऊ शकतो का?
निरगुडसर कोल्हे
कसं काय?
शंभर टक्के शरद पवार साहेबांना मानणारे लोक आहेत आमच्या गावामध्ये सगळे. पक्ष कुठला असू द्या, आम्ही शरद पवारांच्या विचाराचे माणसे.
वळसे पाटील तर कोल्हे सोबत नाहीत.
ते आमदारकीला साहेबच,
ठरलंय का काय असं?
हा प्रश्नच नाही.
असं काही ठरलंय का?
हा मग आमचं ठरलंय मतदारांचं, बाकीचं नाही माहीत मला.
आढळराव का नको?
नाही नको, ते आमच्या पक्षाचे नाहीतच ना. मागच्या वेळेस आम्ही खा कोल्हे साहेबांना मतदान केले, दिलीप पाटलांना केले, आता पण तेच. पक्ष कुठला असू द्या, शरद पवारला मानणारे माणसं आहेत आम्ही.
पवार साहेबांना मान.
हा, पवार साहेबांना मानणारे लोक आहेत आम्ही सगळे.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटतं अमोल कोल्हे साहेब येतील.
पण आता अं, वळसे पाटील तुम्हाला सांगतील का आढळरावांना मतदान करावं?
नाही, आम्ही नाही ऐकणार.
आम्ही त्यांच्या वेळेस ऐकू.
आम्ही त्यांच्या वेळेस ठीक आहे ना, त्यावेळेस बा कोणी दगड घातला डोक्यात तरी नाही कोणाचं ऐकणार, पण यावेळेस साहेबांचं नाही ऐकणार आम्ही.
मग वळसे पाटलांनी जे केलं शरद पवारच्या सोबत योग्य की अयोग्य?
चुकीचं केलं,
त्याचा काय फटका बसत?
बसू शकतो.
आता ते एक विरोधक आहेत, म्हणजे वळसेंच्या तालमी तयार झालेले निकम, कसं काय वाटतं?
हा नाही, त्यांचं नाही का, इथं साहेबच फक्त, निकम नाही.
काय निकम आता ते फिरतायत.
त्यांना कोण विचारतो?
बर.
ते फक्त शरद पवारांच्या कृपेमुळं कोल्हे साहेब निवडून येणार. बाकी का शरद पवार साहेबांच्या.
कुणाच्या? मग कोल्हेंचं वैयक्तिक काय?
हो, वैयक्तिक आम्ही ते पाहत नाही, फक्त पवार साहेब. एवढ्या मोठ्या माणसाचं
इथं कसं आहे, पहिले पवार साहेबांना मानणारे लोक आहे, नंतर वळसे पाटील साहेबांना.
त्यांची कृपा आहे.
असं आहे.
अगोदर पवार.
पवार साहेबांना मानणारे आम्ही, पवार साहेबांना मानणारे.
आता काय वाटतं तुम्हाला, कोण होऊ शकतंय खासदार, कोल्हे की आढळराव?
आढळराव होईल.
कसं काय?
होईल ना, आढळराव होणार.
वळसे पाटलां वळसे पाटील त्याच्यासोबत आहे म्हणून का कसं?
नाही तसं नाही, त्यांचं काम चांगलं आहे ना. दिलीप पाटलाचं काम चांगलं आहे, अजित पवार चांगले आहे, आढळराव चांगले आहे.
कोल्हेंबद्दल काय म्हणाल?
तरी काहीच काम केलं नाही. बाकी काय अजून काय?
नाही, काहीतरी संसद रत्न पुरस्कार मिळतो, काहीतरी काम केल्याशिवाय मिळतो.
अहो तरी काय केलं, नट येतो, काहीच काम केलं नाही त्यांनी.
एकोणीस हजार कोटीचा त्यांनी विकास केला, विकास काम आणले असं ते म्हणतात.
काय नाही काय नाही. त्या टायमात दिलीप पाटील त्यांच्या बाजून ना, म्हणून काम झाले ते. त्याच्यामुळं दिलीप पाटील शरद पवार एकत्र होते तेव्हा ते
म्हणजे दिलीप वळसे पाटलांनी कोल्हेंचा प्रचार केला म्हणून ते निवडून आले.
निवडून पण आले आणि त्यांनीच काम केले, कोणी काहीच केलं नाही.
मग कोल्हे पडतील?
हां, पडणार ते शंभर टक्के.
कोण होईल खासदार, कोल्हे, आढळराव, कोण?
आढळराव होणार आता साहेबांकडून येते.
बर.
मग आता साहेबाचे आमच्या इथे कामच आहेत ना, असं कसं बरोबर.
साहेबांमुळे तुम्ही आढळरावांना मतदान करणार?
हा मग.
वळसे. तर कोण होईल खासदार?
नाही सांगता यायचं.
का बरं?
आपल्याला सांगता येणार नाही.
कोल्हे आणि आढळराव माहिती आहेत.
आपल्याला काही सांगता येणार नाही, कोण येईन कोण नाही, त्याचं काय सांगता यायचे.
धन्यवाद बाबा.
हां.
नमस्कार. आता आम्ही निरगुडसर गावामध्ये आलेलो आहे. काय वाटतं, कोणाकडे कल असेल, आढळराव की कोल्हे?
आढळराव.
कशावरून?
आता जशी जनता जाईल तसं त्यांच्या पाठीमागं आपण.
बर, कोल्हे का नकोय?
कोल्हे चांगले आहेत, पण आता आंबेगाव तालुक्यातला काय नेता आहे.
वळसे पाटील.
हम्म.
वळसे पाटील सांगतील त्यांना तुम्ही मतदान करणार?
मतदान करणं.
तुम तुमचं काय मत आहे?
आमचं मत अं, वळसे पाटील आहे आणि शरद पवार आहे.
बर, कंबाईन.
कंबाईन.
मग मत तर कोणाला तरी एकालाच द्यावं लागेल ना.
मग त्या टायमाला त्या टायमाला करू आम्ही.
म्हणजे आता को को आता कोल्हे चालवायचं ना विधानसभेला वळसे पाटील चालवायचं असं तर नाही ना?
वाता वातावरण बघून करू आम्ही. साहेबांच्या मागे आम्ही कधी आहेच आहे. पण ह्या टायमाला आम्ही विचार करून मतदान करणार. आम्ही साहेबांचंच म- मतदार आहे, पण या टायमाला आम्ही आमच्या मनाने मतदान करणार.
धन्यवाद.
कुठलंही सरकार जरी आलं ना, आपण दोघं भाऊन दोघं मिळून खाऊ अशी गंमत आहे यांची सरकारची. आपण दोघं भाऊ आमच्याकून मतं घ्यायची आणि आमच्या आमच्यामध्ये तू मी करायचो आणि तिकडं जाऊन संसदेत जाऊन आहे ना अं, जे काय आहे तेच करणार.
हे भाऊ कोण दोघं?
सरकार सरकारमधले जे आपण निवडून देतो ना ही लोक, सरकारमध्ये आपण जी लोक.
नाही, मला काय म्हणायचं होतं की वळसे पाटील आणि आढळराव किती वाद होता, गळ्यात गळे घालून फिरतायत, याबाबत काय वाटतं तुम्हाला?
हा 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 अहो मग हेच होणार ना, जे इथून मागं झालंय ना पुढे तेच होणार आहे. सरकार स्थिर ठेवणं हे ग- सरकार जर अं, वळसे पाटील जरी जागेवर स्थिर जरी राहिले असते ना तर काहीच नव्हतं, कोणाच्या मनात काही तीळ मात्र शंका नव्हती.
ही अपेक्षा नव्हती.
इथून हा नाही ते वळसे पाटलां.
ठीक आहे, आता एक तरुण आहे, हे बघा, हा, बोला ना, तुमचं मन मोकळं करा. काय वाटतं तुम्हाला कोल्हे यांच्या कामकाजाबाबत कसं वाटतं? काम कसं काय राहिलेलं आहे? संसदेतनं पुरस्कार भेटलाय, लोक टीका पण करताय, तुम्ही कसं पाहता?
आम्ही चांगल्या पद्धतीने ह्याच्यानेच पाहतो त्यांच्याकडं, चांगल्या उद्देशानेच पाहतो.
बर, अपेक्षेने पाहता आढळराव पाटलांबद्दल?
हो, अपेक्षेनेच पाहतो. त्यांच्याकडं पण आता काय आपल्यापेक्षा मोठे, आपण त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही एवढं.
ठीक आहे, आला तुमचा कौल आमच्या लक्षामध्ये आलाय. नमस्कार भाऊ, नाव काय तुमचं?
रामकृष्ण हरी. आमचं नाव धनराज टावरे.
काय वाटतं इलेक्शन बद्दल?
आम्हाला काहीच वाटत नाही.
कोल्हे की आढळराव?
आढळराव.
का बरं आढळराव?
मग कोल्हेने काय वेगळं केलं?
संसदरत्न पुरस्कार मिळालाय.
मग काय झालं, त्यांनी काय केलं वेगळं, काय केलं?
नाही, संसदरत्न हा मानाचा पुरस्कार नाही वाटत का?
नाही वाटतोय, पण त्यांनी असं वेगळं नाही काही केलं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय इथं निधी दिला नाही, विकास कामं केली नाही असं म्हणायचं?
नाही ना, निधी नाही आला अजून, एकही पार्टी नाही दिसली कोल्हेंची मला दिसली इथं.
बर, मग आता आढळराव त्यांच्या पुढ्यात उभे, काय होईल?
हा काय काय
आढळराव त्यांच्या समोर उभे आहेत, काय होईल?
हा नाही, आढळराव येतील निवडून.
आढळराव.
आता हेच पशुखाद्याचे रेट दहा पटीने वाढलेत आणि दुधाचे रेट फक्त तीन ते चार पटीने वाढले. दुधाचे दर आज पंचवीस रुपये आहेत, पशुखाद्याचे रेट पंधराशे रुपये गेले. त्या मुद्द्यावर जर कोणी बोलतच नाही मग यांना मतदान करायचं कोणत्या ह्याच्यावर?
हो, बोलतात ना, संसदेमध्ये आवाज उठवला कोल्हेंनी.
कांदा प्रश्नावरतीच आवाज उठवला आहे, दुधाच्यावरती कोणी काही बोलत नाही. सर्वसामान्याची तुम्ही प्रतिक्रिया घ्या.
पण कांद्यावर तर उठवलंय ना.
हो, उठवलाय ना. का आम्ही का नाही म्हणतोय, चांगल्याला चांगलंच म्हटलं पाहिजे ना.
बर, मग काय वाटतं कोणाकडून अपेक्षा आहेत, कोल्हे की आढळराव?
हम्म. नाही नाही, आता हे आता पाहिजे जनता ठरवेल ना कुणाला द्यायचे. मी एकटं सांगू शकत नाही, पण जनता ठरव.
पण तुम्ही वैयक्तिक समाधानी आहेत का कोल्हेंच्या कामाबाबत? का काय अपेक्षा पूर्ण अपूर्ण?
आता समाधानी वैयक्तिक म्हणण्यापेक्षा आता जे जनता ठरवेल त्याच्यावरती निकाल लागेल.
डिपेंड. बरं, आता हे शरद पवारांकडे जास्त कल राहील की अजित पवारांकडे?
महाविकास आघाडीची ताकद जास्त आहे.
बरं, ठीक, धन्यवाद.
मुळात काय झालंय साहेब, भेसळयुक्त दूध याला बंधनच नाही आणि त्यामुळे ह्या दुधाचे रेट कमी आहेत.
बरोबर आहे.
भेसळयुक्त दूध दूध जर तुमचं थांबलं, तुमचं हे नॅचरल गायीने दिलेलं दूध पुरूच शकत नाही. आणि हे काय गरीब लोक करत नाही, शेतकरी करीत नाही भेसळ दूध. कोण करतं हे तुम्हाला माहिती आणि आम्हाला माहिती. हे जर थांबलं तर तुमच्या दुधाचे रेट शंभर टक्के पन्नास रुपयावर राहतील.
तुमचे दुधाच्या रेटला बाजार नाही. ह्या दूध उत्पादक डेअरी प्रॉडक्ट बनवणाऱ्या कंपन्या आहेत, एवढा नफा कसं काय कमवतात?
मग भेसळयुक्तच ना, पाणी निम्म, पावडरी निम्म्या, सगळा, आणि मग मलाई काढून घ्यायची आणि पाणी पुढं सोडायचं.
पावडरच्या निर्यात थांबवले,
ठीक आहे, खाजगी कंपन्या उद्योग करतात, परंतु एक आपल्याकडे कात्रज सारखी संस्था पण आहे.
आहे ना. अहो पण कोण म्हणलं सरकारीमध्ये भेसळ होत नाही? कोण म्हणलं तलाठी फुकाट पैसे घेता तुम्हाला हे देतो, दाखला देतो? सांगा ना तुम्ही. नॅचरल कंचीच गोष्ट पैशाशिवाय होत नाही, कुठं अशी फ्रॉडगिरी होत नाही असं नाहीच. आपला देश हा फ्रॉडच आहे आणि महाराष्ट्रात तर जादा आहे.
मग आमदार असो गावचा किंवा मंत्री असो, काही फरक पडत नाही.
तो विषयच नाही. आपल्याला काय कोणचं काय म्हणायचंच नाही, कोणाला नावं घ्यायचं नाही, कोणाला नावं ठेवायचं नाही.
हा, नाव घ्यायचं नाही.
सगळी साखळी पद्धत आहे साहेब ही. याचं त्याला, त्याचं त्याला, त्याचं त्याला, ही सगळी साखळी पद्धतच.
याच्यामध्ये शेतकरी भराडला जातो.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी, आणि हा देशाचा कणा म्हणजे शेतकरी. शेतकऱ्यावर सगळ्याचे उद्योगधंदे चालतात, पण शेतकऱ्याकडे लक्ष द्या कोणाला टाइम नाही. त्यांना माहिती आहे हा शेतकरी जातोयच कुठं आणि जाऊन जाऊन जाणार कुठं.
ह्याच्यात तुम्ही भेसळीचा हा गंभीर मुद्दा घेतला आहे, राज्यकर्ते काय करतात?
हे राज्यकर्ते काय पैसेच खात्यात आणि काय करतात, त्यांच्या आपल्या खिस्सा भरतात, बाकी काय करतात.
ज्याच्या त्याच्या फायद्यासाठी जो तो पक्ष बदलत चाललाय, पक्ष बदलत चाललाय.
जो तो ज्याच्या ज्याच्या पाय फायद्यासाठी जो तो
शेतकऱ्यांकडे कुणाकडे लक्ष आहे? आज किती दिवस झाले, दोन मला वाटतं दीड ते पाऊन दोन वर्ष झाले. हा गेला त्या पक्षात, तो गेला ह्या पक्षात, हा आला त्या गटात, तो गेला त्या गटात, हे चालू आहे ना.
शेतकरी जागेवरचे ना.
शेतकऱ्यांकडे कुणाकडे लक्षच नाही ना. आणि चॅनेल चॅनलवाले ते त्यांचीच बातमी लावतात.
जो तो आपल्या हं. नाही नाही, हे दाखवणार आम्ही बातमी.
नाही नाही, हे दाखवा, मी म्हणत नाही, पण तुम्ही चॅनलवाल्यांना बघा ना.
आणि साहेब त्याच्यापेक्षा पुढली गोष्ट, जी वर्षापूर्वी तीस वर वीस वर्षापूर्वी दहा सव्वीसची गोण तीनशे पन्नास रुपये होती, युरिया दीडशे होता. आज त्याचं हे काढलं तर आज तुमची दहा सव्वीसची गोण सतराशे रुपयाला आहे, युरिया तीनशे रुपयाला आहे. मग तुमचं सगळं खत औषधं महाग झाली, पण शेतकऱ्याचा मालाला चार दिवस बाजार आहे आणि वर्षभर बाजार नाही.
ठीक आहे, दुधाचा जो मुद्दा आहे, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की दूध उत्पादन कमी आहे पण प्रत्यक्षात जास्त
हा विषय. मिलावट जादा आहे. बच्चू
ही मिलावट जर गेली तर शेतकऱ्याला चांगले दिवस येतील.
शंभर टक्के बच्चू कडूंनी सांगितलं होतं ना अधिवेशनात, एवढे एवढी मिलावट आहे, एवढं एवढं ओरिजिनल दूध आहे, सांगितलं होतंच ना.
दहा वर्षापूर्वी कांदा आहे ना पाच रुपये किलोनीच खपत होता, आणि दहा वर्षानंतर आज रोजी सुद्धा कांदा पाच रुपये किलोनी खपतोय. पण त्याचे खता औषधाचे रेट कुठपर्यंत पोहोचले? गगनाला पोहोचले.
ह्याकडे कोण लक्ष देते का?
मजूरदार वाढले, मजुरी वाढली, मेंटेनन्स वाढला.
सरकार म्हणतंय की कांद्याखाली क्षेत्र जास्त आहे, त्यामुळे बाजार देता येत नाही.
अहो, असं कसं थोडं निर्यात चालू केले तर बा- तुमचं बाजार शेतकऱ्याला होणारच ना.
निर्यात चालू केल्याच्या नंतर
पण अं, तुम्ही ज्यावेळेस बाजार वाढायची त्यावेळेस तुम्ही आयात करता, कुठून शेतकऱ्याला बाजार वाढणार ना? आणि चार महिन्याचंच पीक आहे हे, वर्षभर चालत नाही आमच्याकडं.
दर पाच वर्षाला इलेक्शन आलं की मोदी साहेब म्हणतात हे करू ते करू, पण कुठं काय केले? शेतकऱ्यांचे दीडपट उत्पन्न करू.